Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नारी शक्ती जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. नारी शक्ती जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. सेविका मदतनीस एकजुटीचा, सेविका मदतनीस एकजुटीचा. नारी शक्ती जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली.
देणार नाही. अरे कोण म्हणतंय देणार नाही? बोल मेरी बहना.
व्हिडिओ पाठवा परत कोणी
ए, बोल मेरी बहना. अरे जोर से बोल. ए, जोर
कोण बोलताना कोणी काढला?
ए, आगे से बोल. ए, पीछे से बोल.
पेन्शन
जोर से बोल.
छान मुद्दा मला चांगला म्हणलं तर नागडाच केला व्हिडिओला.
देणार नाही.
काहीच थोडं नाही त्याचं.
अरे कोण म्हणतंय देणार
निमगावला आंदोलन होतं. लक्षात.
हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन. हम भारत की नारी है, खून नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, खून नहीं चिंगारी है. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. नाहीतर खुर्च्या खाली करा. बीडीओ साहेब मुर्दाबाद. बीडीओ साहेब मुर्दाबाद. बोल मेरी बहना, हल्ला बोल. डंडा लेके हल्ला बोल. थाळी लेके हल्ला बोल. झाडू लेके हल्ला बोल. बोल मेरी बहना, हल्ला बोल. बोल मेरी बहना, हल्ला बोल. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? ए बोल मेरी बहना, अरे जोर से बोल. अरे बोल.
सेविका भगिनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो वाटला तो म्हणजे त्यांनी एक सांगितलं की पोषण माह पोषण सप्ताहामध्ये आम्ही काम चांगलं करू. कारण एक लक्षात ठेवा, आपण प्रथमतः शासनानं जे काही सांगितलेलं आहे ते काम करण्यासाठी बांधील आहोत. मी असो किंवा तुम्ही असो, हे काम महत्वाचं आहे. बेसिक काम आपलं पहिल्यांदा चांगलं झालं पाहिजे. या दृष्टीने तुम्ही चांगलं बोला, याबद्दल खरंच तुमचं म्हणजे करावं तितकं अभिनंदन थोडं आहे. ठीक आहे, मला जरा उशीर झाला याला, कारण तीन वाजता वाजता तुम्ही दोन ते चारची टायमिंग सांगितली होती, मी ॲक्च्युली तीन वाजता बाहेर गेलो होतो. आता सांगायला हरकत नाही, वैयक्तिक बाब होती, मुलाच्या शाळेचं पालक मिटिंग होती, जिव्हाळ्याचा विषय असतो, जावं लागतं, तिथून बाहेरही पडता येत नाही, कारण एक शिक्षक सुद्धा आहे माझ्या. असो, एक वेळ अशी होती म्हणजे
मिळालाच पाहिजे, लाभार्थ्यांना चांगल्या प्रतिसाद मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा भरल्याच पाहिजेत. हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन.
अरे बोल मेरी बहना, अल्लाह बोल. ए बोल मेरी बहना, अल्लाह बोल. अरे जोर से बोल, अल्लाह बोल. ए जोर से बोल, अल्लाह बोल. बोल मेरी बहना, अल्लाह बोल. अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? ए बोल मेरी बहना, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, ए जोर से बोल, अरे आगे से बोल, ए पीछे से बोल, बोल मेरी बहना, एक रुपयाचा कढीपत्ता. अरे बोल मेरी बहना, अरे जोर से बोल, ए जोर से बोल, अरे जोर से बोल, ए आगे से बोल, ए पीछे से बोल, ए इधर से बोल, ए उधर से बोल, अरे जोर से बोल. कोण म्हणते देणार नाही? ए कोण म्हणते देणार नाही? हमारी ताकद, हमारी ताकद. अरे कोण म्हणते देणार नाही? ए कोण माता देणार नाही.
और जोर से कलम लेके, झंडा लेके, और जोर से, जोर जोर से, दुशासन पे, दुशासन पे, और जोर से, केंद्र के नाम पे, केंद्र के नाम पे, केंद्र के नाम पे, केंद्र के नाम पे, और जोर से।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.